नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल आहे. आपण जेके कंट्रक्शनवाले आहेत, जब्बार खान आपल्या सोबतीला आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण याच्यामध्ये त्यांचे कंट्रक्शनचं काम करतात, शासकीय आणि निमशासकीय. आपल्या सोबतीला आहेत, आपण त्याच्या संग जाणून घेऊया. कोणकोणते काम करता तुम्ही?
मी सगळे फॅक्टरीचे किंवा अपार्टमेंट किंवा बंगला, शाळा, कॉलेज हे सगळे मी मोठे मोठे कामं करून देतो, योग्य भावात करून देतो. म्हणजे तिच्यात कोणताही कामात कॉम्प्रोमाइज न करता असे कामं करून देतो मी. जर मालकाचा मटेरियल खराब असला ते मी परत पाठवतो. मला खराब मटेरियल चालत नाही. किंवा मटेरियल समेत असला तरी मी माझा चांगलाच मटेरियल वापरतो. पूर्णचा पूर्ण काम इमानदारीत करून देतोय. कोणताही तिच्यात असा कोणत्याही माझं झालेलं काम कोणत्याही आर्किटेक्टला, चार जिल्ह्यातले कोणत्याही आर्किटेक्टला कोणालाही दाखवला, ज्यांना जर फॉल्ट काढला तर त्याचा जिम्मेदार मी राहतो, त्याचा भरपाई करून देतो.
बरं, माल चांगला वापरता तुम्ही?
एकदम A1 क्वालिटीचा वापरतोय. तिच्यात काही फेरबदल करत नाही, जे लिहिलेलं आहे तेच देतो.
धन्यवाद.
माझा कोटेशन असते, तिच्यात सगळं लिहिलेलं असते. मालकाच्या इच्छानुसार कोणता मटेरियल पाहिजे तेच वापरतो.
जेके कंट्रक्शन म्हणून तुमचं हे आहे?
माझं जेके कंट्रक्शन म्हणून म्हणजे आहे. खामगावात, बुलढाण्यात, पूर्ण जिल्ह्यात मी काम करेल आहे मोठे मोठे.